नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर धाराशिवचे दीपस्तंभ हे सदर महिन्यातून एक दोन वेळेस करत असतो. यामागचा उद्देश असा की ज्यांचं उल्लेखनीय कार्य असं दिसून येतं, ठळकपणे जाणवतं, त्यांना आणखी प्रकाशात आणणं, त्यांच्या कामाचं कौतुक करणं आणि त्यांना पुढील कामासाठी ऊर्जा स्तोत्र निर्माण करण्याचं काम आपण याद्वारे करण्याचा आपला शुद्ध हेतू असतो. यात आपण ना कोणी आपलं फार माझ्या जवळचं आहे किंवा दूरचं आहे असं पाहत नाही. ज्याचं काम मला भावतं, जे इतरांनाही त्यांचं काम चांगलं वाटतं, त्यांचं कामाला उजाळा देण्याचं काम आपण यातून करत असतो. आज धाराशिवच्या दीपस्तंभमध्ये येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील तसं तरुणच म्हणायचं, कारण अजून वयाची 50शी गाठायची आहे, आत्ताशी 40शी पार केलेल्या प्राध्यापक संतोष तौर यांनी जनहित परिवाराच्या माध्यमातून जो काही कायापलट करण्याचा आणि लोकांसाठी, लोकांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या जीवनात संतोष निर्माण करण्यासाठी प्राध्यापक संतोष तौर यांची जी धडपड सुरू असते त्या संदर्भात आपण हे करणार आहोत. प्राध्यापक संतोष तौर यांचा जन्म येरमाळा येथेच बाबासाहेब तौर यांच्या घरी 1 मे 1979ला झाला. तसे त्यांचे वडील बाबासाहेब तौरही त्यांच्या तरुणपणाच्या काळात काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते होते. तेही धडपड करायचे. ग्रामपंचायतीला पण ते निवडून आले होते, परंतु त्यांना म्हणावं तसं पाठबळ त्यांच्या मित्रपरिवार आणि असं मिळालं नाही. त्यामुळं त्यांचा प्रवास त्यांना बाबासाहेबांना अपेक्षित असा घडू शकला नाही. मात्र संतोष तौर यांना त्यांचा मित्रपरिवार, त्यांना ते शिक्षणासाठी बाहेर होते, त्या ह्याच्यातून त्यांनी जमवलेली आपली <clears throat> मैत्रीची पुंजी याच्यामुळं त्यांच्या कार्याला बळ मिळत असतं आणि मिळत गेलं. त्यामुळं त्यांचा जो जनहित परिवार त्यांनी हे केलं आहे तो आता एवढ्याशा रोपट्यापासून आता मोठं झाड झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. संतोष तौर यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण येरमाळा येथेच झालं. येरमाळा येथील ज्ञानप्रसारक विद्यालयातून ते 10वी पास झाले आणि त्यानंतर कळंब येथील ज्ञानप्रसारक, त्यावेळच्या ज्ञानप्रसारक आणि आत्ताच्या शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयातून त्यांनी पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. अंबाजोगाई येथील SRT कॉलेजमधून त्यांनी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. तेथेच त्यांनी B.Ed केलं आणि अहमदनगर येथून त्यांनी MPhil केलेलं आहे. ते गेवराई येथील अ. र. अट्टल महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून पण कार्य करत होते. अजूनही अधूनमधून ते तासिका आहे त्याच्यावर का तिथे शिकवण्यासाठी जात असतात. आणि या संतोष तौर यांना गाव महामार्गावर वसलेलं, परंतु अगदी विकासाच्या दृष्टीनं फार मागं, फक्त येडेश्वरीचं मंदिर म्हणून गावाची ओळख हे त्यांच्या मनात सतत हे होत होतं. मग त्यांनी ते त्यांचे मित्र वल्लभ माशाळकर, नितीन कवडे, आता तहसीलदार छत्रपती संभाजीनगरला तहसीलदार असणारे शिवानंद बिडवे, त्यांचे बंधू जे पुण्यात GSTमध्ये आहेत ते तहसीलदार सुहास हजारे, अशी मंडळी त्यांनी एकत्र आले आणि त्यातून जनहित परिवाराचा जन्म झाला. जनहित पतसंस्थेच्या रूपाने त्यांचं काम सुरू झालं आणि पुढं आता जनहित जो रूपटं वाढतच चाललं आहे. संतोष तौर यांची इच्छा 20 उद्योग उभा करण्याची आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं पडत आहेत. सध्या जनहित पतसंस्था, त्यानंतर महिला पतसंस्था, जनहित ई मोटार्स, जनहित बॅटरी, जनहित कृषी मार्गदर्शन केंद्र, Sainath agro producer company, Janhit warehouse and cold storage असे उद्योग आता सध्या उभा आहे. आणि आणखी त्यांच्या डोक्यात ज्या कल्पना आहेत त्याही कल्पना मूर्त रूपात आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात. या प्रयत्नांना त्यांचे सहकारी अगदी मनापासून साथ देतात आणि त्यामुळं मग त्यांना पुढं चालना मिळत असते. या त्यांच्या कामात त्यांना विरोधक पण आहेत, विरोधक नाहीत असं नाही, परंतु विरोधकांनी आपल्यासमोर अडचणी उभा करण्याच्या पूर्वीच संतोष तौर आणि त्यांचे सहकारी तो विरोध मोडून काढून आम्हीच कसे योग्य आहेत हे दाखवण्यात पण ते मागं पुढं पाहत नाहीत आणि त्यामुळं जनहित परिवाराची वाटचाल योग्य मार्गावर सुरू आहे.
तसं आपलं कॉलेज जीवन संपल्यानंतर आणि गेवराईला प्राध्यापक म्हणून काम करत असताना संतोष तौर ही राजकीय याच्यात काही दिवस त्यांनीही केलं. भाजपचं ते काम करत होते आणि त्यामुळंच मग त्यांना भाजपची म्हणजे संघाची जी एक सहकारामधली ही युनिट आहे सहकार भारती, त्याद्वारे त्यात ते सहभागी झाले आणि आता त्यातली त्या सहकार भारतीतले मराठवाड्यातलं एक प्रमुख नाव असं म्हणजे संतोष तौर पण आहे असं म्हणावं लागेल. संतोष तौर जिल्हा सहकार भारतीचे अध्यक्ष पण आहेत. त्याचबरोबर लातूर सहकार भारतीचा जो महाराष्ट्रातील लातूर विभाग आहे त्याचेही ते समन्वयक संचालक हे आहे. सहकार भारतीच्या माध्यमातून सहकार प्रशिक्षण वर्ग जे होतात त्यात ते मार्गदर्शन म्हणून पण जात असतात आणि सहकारातील बारकावे इतरांनाही ते सांगत असतात. सहकारात प्रवेश करतेवेळीच संतोष तौर यांनी सहकाराचा बारीक असा अभ्यास केला आहे. त्या सहकारातील टप्पे टोणपे ते त्यांनी जाणून घेतले आहेत आणि त्यामुळंच त्यांना जनहित पतसंस्था आणि जनहितचं बाकी इतर जे हे आहे त्याचं काम त्यांना योग्य प्रकारे करता येतं आहे. जनहित परिवार असाच पुढं वाढत जावो. संतोष तौर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गरुड झेप घेवो हीच आपल्यांना या आमच्या यूट्यूब चॅनलची त्यांना सदिच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.